शरद पवार म्हणजे शरद पवार. त्यांनी एकदा मनाशी निर्णय घेतला की मग ते कुणाची पर्वा करत नाही. संजय राऊत एक टुमणं लावून बसलाय की उद्धव ठाकरेलाच मुख्यमंत्री करायचं. त्यासाठी तो नाना पटोलेंशी ऑलरेडी त्याचं भांडण करून झालं. नाना पटोले म्हणाले की निवडणुकीनंतर ज्याचे सगळ्यात जास्त आमदार निवडून येतील, अर्थात उघडच आहे, त्यांना माहिती आहे की काँग्रेसचे सगळ्यात जास्त येणार, म्हणजे त्यांनाही चान्स हवाच आहे ना मुख्यमंत्री पदाचा. त्यामुळे ते निकष लावत आहेत की ज्याचे जास्त आमदार महाआघाडीमध्ये त्याचा मुख्यमंत्री. मुळामध्ये बाजारात तुरी असाच प्रकार आहे. पण संजय राऊतनी सांगितलं नाही, कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे. आता पहिल्यांदाच मला उद्धव ठाकरे आपल्या संजय राऊत आणि शरद पवारांमध्ये गॅप दिसते. शरद पवारांनी काल असं सांगितलं की निवडणुकीला जसं महाआघाडीला कोणताही चेहरा नसेल तसंच महायुतीला पण आपला सॉरी महाआघाडीला नसेल असं जे नाना पटोले म्हणाले ते मला मान्य आहे. आपण कोणताच चेहरा घेऊन निवडणुकीला सामोरे जाऊया नको, निवडणुकीनंतरच निकाल घेऊया. म्हणजे एक प्रकारे त्यांनी संजयला चपराक मारली, थोबडवलं त्याच्या भाषेत. आज त्यांनी सामनात शब्द वापरलाय, थोबडवलंय उद्धव ठाकरेंनी, तर थोबडवलं. पण त्यातला एक अंतर्प्रवाह असा आहे की उद्धव ठाकरेंनी ऑलरेडी कमिटमेंट दिलेली आहे. उद्धव ठाकरेंना थोबडवलं मी असं म्हणणार नाही खरं म्हणजे, त्यांनी संजयलाच थोबडवलं की तू जे उद्धवचं नाव घेतो, पण उद्धवनी तर सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री करा अशी आधीपासूनच शरणचिठ्ठी दिलेली आहे पवारांना की तुम्ही मला केलं, आता मी तुमच्या मागे उभा राहतो, काँग्रेसला आपण देऊ शह, काँग्रेसला सांगू यायचं असेल तर आमच्या अटींवर या, सुप्रियाच मुख्यमंत्री असणार. तर पवार बोलले ते एका अर्थी बरोबर आहे. त्यांनाही आता सुप्रियाचं नाव घेणं थोडंसं अवघड आहे, कारण सुप्रिया ही काही लोकप्रिय नेता नाही, सुप्रिया हा काही लोकप्रिय चेहरा नाही. सुप्रियाला पाहून कुणी मतं देणार नाही, जातीलच उलट. कारण ती अत्यंत आक्रस्ताळी आहे, अत्यंत चिडखोर आहे, अत्यंत संतापी आहे, अत्यंत प्रक्षुब्ध होते, अत्यंत शिवीगाळ करते, अत्यंत उर्मटपणाने वागते, अत्यंत लोकांना तोडते. त्यामुळे या सगळ्या अत्यंत अत्यंत मध्येच तिच्या मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नाचा अंत होऊ शकतो. खुद्द राष्ट्रवादीचे लोक म्हणू शकतात की सुप्रियाला करू नका तुम्ही मुख्यमंत्री, आम्हाला झेपणार नाही. ती फक्त आरेरावी करत बसेल, उर्मटपणा करत बसेल आणि लोकांची कामं करणार नाही, लोकांना तुसडेपणाने वागवेल, कार्यकर्त्यांना वागवेल आणि फक्त पवार घराण्याशी संबंधित जेवढी असतील तेवढीच कामं करेल किंवा तिचे जे अंकित असतील त्यांचीच कामं करेल. सुप्रियाला खूप विरोध होईल ना, जरी उद्धव ठाकरेंनी सुप्रियाचं नाव कृतज्ञता म्हणून पुढे केलं असलं तरी सुप्रियाच्या मुख्यमंत्री पदाला मान्यता काँग्रेसवाले पण देणार नाही, कारण काँग्रेसवाल्यांनाही माहिती आहे की तिचा खार आहे काँग्रेसवाल्यांवर.
तिची खुन्नस आहे. भारतीय जनता पक्षवाल्यांना माहिती आहे की केवळ या सुप्रिया सुळेमुळे भारतीय जनता पक्ष आणि शरद पवार यांची युती झाली नाही, नाही तर मोदींशी चार वेळा बोलणं कसलं झालं होतं, डिपार्टमेंट ठरली होती, मंत्री ठरले होते, महामंडळांचं वाटप झालं होतं, उपमुख्यमंत्री दादा हे पण ठरलं होतं. आणि चार वेळा कमिट करून की मी येतो तुमच्या बरोबर, शरद पवारांनी माघार केवळ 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 एका सुप्रियाच्या हट्टापायी घेतली. सुप्रियाने सांगितलं की नाही, मी सेक्युलर, मला भाजपबरोबर जायचं नाही. आता ही सुप्रियाच हा अडथळा आहे, नाहीतर शरद पवार भाजपबरोबर जायला तयार आहेत, आजही तयार आहेत, भाजप त्यांना घ्यायलाही तयार आहे. त्यासाठी ते अजितदादांना दो दूर लोटायला मागे पुढे पाहणार नाहीत, नाही तर अजितदादांचा पक्ष फोडतील, भाजपवाले फोडतील आणि शरद पवारांकडे देतील. म्हणजे लय घ्या, चाळीस पैकी पस्तीस फोडले आणि दादा काही करू शकणार नाही. पण संजय जे परत परत बोलतोय ना उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे, ते त्यांनी बोलत राहावं का? जर हे दोघं जर मान्य करत नसतील तर फजिती होईल त्याची, हसं होईल. आणि उद्धव हा चेहरा खरोखरच असा आहे का की ज्याच्याकरता लोक मतं देतील? खरं सांगू, अगदी प्रामाणिकपणे सांगतो, पक्षपात न करता सांगतो, महाराष्ट्रात या क्षणाला एकही चेहरा असा नाहीये, युतीत नाही आणि आघाडीत पण नाही, की जो चेहरा पुढे केला तर लोक चेहऱ्याकडे पाहून महायुतीला किंवा महाआघाडीला मतं देतील. खरं आहे की नाही मी बोलतो ते? मी माझ्या मित्रांची पण नावं नाही घेतली की नाही? नाही घेतली. हा माझा प्रामाणिकपणा आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.